आत्महत्या केली असं आत्ताच मी ऐकलेलं आहे. पोलिसांचे पिस्तूल घेऊन आत्महत्या एखादा आरोपी करत असेल तर हे अधिक गंभीर आहे. पुन्हा एकदा पोलीस कसे, पोलिसांचं काय चाललंय याच्यावर प्रश्नचिन्ह तयार होतं. कारण बदलापूरच्या आरोपीची सम सविस्तर चौकशी करून त्याच्या त्याला जे तिथल्या स्थानिक संस्थेने पाठिंबा दिला, पोलिसांनी उशिरा केस नोंद केली, या सगळ्यांच्यावर प्रकाश पडला असता. पण ही पुढच्या सगळ्या चौकशा थांबाव्यात म्हणून यात असं काही झालंय का ह्याची आता परत चौकशी करावी लागेल. कारण एखाद्या आरोपीच्या हातात पोलिसांचं रिव्हॉल्वर लागणं हे अतिशय गंभीर आहे.
ही बातमी माझ्याही सोशल मीडियाच्या माध्यमातून वाचनात आली आणि या एकूणच सगळ्या प्रकरणावरच एक संशयाची चादर ही तयार झालेली आहे. म्हणजे अशा पद्धतीनं जर आरोपी हा पोलिसांच्या संरक्षणात असताना रिव्हॉल्व्हरने स्वतःवर गोळी झाडून घेऊ शकत असेल तर नक्की पोलीस खात्याच्या विषयीच नेमकं प्रश्नचिन्ह हे निर्माण होतं. आणि असं असताना राज्याचे गृहमंत्री हे केवळ सरकार वाचवण्यामध्ये आणि आता कोणाकडे खरं तर नेतृत्व जाणार याच प्रश्नामध्ये मशगूल आहेत. स्वतः गृहमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये नागपूरमध्ये दोनशे चाळीस दिवसात दोनशे तेरा बलात्काराच्या घटना घडल्या. जर गृहमंत्र्यांच्याच होमटाऊनमध्ये, होम डिस्ट्रिक्टमध्ये ही परिस्थिती असेल तर गृहमंत्र्यांचा किती वचक आहे हीच गोष्ट स्पष्ट होते. आणि यामध्ये हा जो प्रकार बदलापूरच्या बाबतीत घडलाय हा खरोखर नेमका का घडला याची सखोल चौकशी केली गेली पाहिजे आणि हे सत्य जनतेसमोर यायला पाहिजे.
पोलीस अधिकारी हे अक्षय शिंदे सारख्या आरोपीला, अहो साध्या चारशे वीस मधला आरोपी जेलमधून तारखेला नेताना त्याच्या हातात बेड्या टाकतात. अक्षय शिंदे काय यांचा जावई होता का? अक्षय शिंदेला कोणती व्ही I P treatment दिली की त्याला मोकळे हात सोडले आणि तो तुमच्या जवळ येऊन रिव्हॉल्वर काढतो कसा? हा प्रश्न आहे ना. अक्षय शिंदे नराधमच आहे, तो मरायलाच पाहिजे, पण फाशीने मरायला पाहिजे, कायद्याने त्याला फाशी व्हायला पाहिजे. हे सगळं ज्या पद्धतीनं रंगवलं जातंय, तर मला वाटतं ह्यांनी ते एन्काउंटर स्पेशलिस्टचा पिक्चर बघितला दिसतोय.
सगळं बनवलं.
हा, आता ह्यांनी ते एन्काउंटरचा छप्पन, अब तक छप्पन, अब तक छप्पनला ही स्टोरी जरा मॅच होती असं वाटतंय. अब तक छप्पन म्हणजे कसाबला बंदूक सापडत नाही पोलिसांची, कसाब कधी असा प्रयत्न करत नाही पोलिसांची बंदूक घेऊन हल्ला करायचा. अक्षय शिंदेला कसाबपेक्षा कुठं ट्रेनिंग घेतली ते बघायला पाहिजे.
प्रयत्न केला असं सांगण्यात आलेलं आहे. पळून जात असताना एन्काउंटर करण्यात आलं तर पोलिसांकडून सांगण्यात आलं आहे. यावरती आणि प्रश्न विरोधी पक्षनेत्यांकडून उपस्थित केला तर आपण कसं पाहताय?
असं आहे की मुळात बदलापूर घटना ही खूप गंभीर आहे. त्या आरोपीला तसा जगण्याचा अधिकारच नाही, पण अधिक चांगलं झालं असतं जर त्याला फाशी झाली असती, म्हणजे फाशी जर त्याला दिली असती तर ते अधिक चांगलं झालं असतं.
समोर बघू.
मुळात पोलिसांचा या सगळ्या गोष्टीत संशय निर्माण होणार आहे. बलात्कारासारख्या घटनेतल्या आरोपीच्या हातात बेड्या नव्हत्या का बाहेर काढताना? तो काय टुरिझमला आलेला आहे अक्षय शिंदे? तुम्ही त्याला जेलमधून बाहेर काढून त्याच्या हातात हातकडी न घालता त्याला घेऊन चालला, मग तो तुमच्या रिव्हॉल्वर काढतो आणि आत्महत्येचा प्रयत्न करतो. मुळात याच्यात मला वाटतं मोठे कुणीतरी आरोपी अजून पुढं जाऊ नयेत म्हणून पोलिसांच्यावर दबाव होता का? कसाबनी कधी तुमची रिव्हॉल्वर काढली नाही, कसाबला फाशी झाली, मग कसाबपेक्षा हा सराईत गुन्हेगार होता. कसाबला अनेक वेळा कोर्टात आणलं, त्यावेळेला कसाबला कधी पोलिसांची रिव्हॉल्वर काढता आली नाही. मग अक्षय शिंदेंनी कसाबपेक्षा चांगली ट्रेनिंग घेतली होती का? मुळात अक्षय शिंदेला फाशी व्हायला पाहिजे होती. फाशी होऊन त्याचा मृत्यू झाला असता तर अधिक चांगलं झालं असतं. पण पोलिसांनी नेमकं एन्काउंटर केलं असेल, खरंच घडलं असेल तर काय हरकत नाही, पण कुणाला तरी वाचवण्यासाठी, काहीतरी दाबण्यासाठी पोलिसांनी हे केलंय का? कारण एवढा कुख्यात आरोपीला बिगर हातकडीचं जेलच्या बाहेर काढणाऱ्या पोलिसांना अगोदर डिसमिस केलं पाहिजे. नेमकं ही घटना ही विकृत मनोवृत्तीला एवढ्या सहजासहजी मरण देण्यापेक्षा याला फाशी चौकात फाशी द्यायला पाहिजे आणि तसं मरण याला खरं तर द्यायला पाहिजे होतं. मरण त्याला आलं हे चांगलंच आहे, म्हणजे त्यांनी घटनाच तेवढी क्रूर केली. त्याला फाशीनी मरण आलं असतं तर कायद्याचं चौकटीत बसून ते मरण त्याचं योग्य झालं असतं, पण काही.